इचलकरंजीतील रस्त्यांसाठी नगरोत्थान योजनेतून महापालिकेला एकावन्न कोटी पंच्याण्णव लाख रुपये मंजूर झाले आहेत. पण या कामांसाठी महापालिका प्रशासन ना हरकत दाखला देण्यास टाळाटाळ करत आहे. त्यामुळं ताराराणी पक्षाच्या वतीनं इचलकरंजी महापालिकेसमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. दोन तासाच्या या आंदोलनानंतर महापालिका प्रशासनानं तातडीनं ना हरकत दाखल्यासंदर्भात लेखी पत्र दिलं. त्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं. इचलकरंजी महापालिकेत प्रशासन विरुद्ध लोकप्रतिनिधी असा सुप्त संघर्ष सुरू आहे. इचलकरंजी शहरातील रस्त्यांची दुरावस्था झाल्यानं आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून नगरोत्थान योजनेतून एकावन्न कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. परंतु या कामांसाठी आवश्यक असलेला ना हरकत दाखला देण्यास महापालिका प्रशासन विलंब करत आहे. त्यामुळे रस्त्यांची दुरुस्ती थांबली आहे. चार सप्टेंबरला उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या दालनात ताराराणी पक्षाच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळी उपायुक्त काटकर यांनी दोन दिवसात ना हरकत दाखला देण्याची ग्वाही दिली होती. तरीही दाखला मिळत नसल्यानं आज ताराराणी पक्षाच्या वतीनं महापालिकेच्या प्रवेशद्वारात आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. त्यानंतर महापालिका प्रशासनाला जाग आली आणि अवघ्या दोन तासात बांधकाम विभागाचे शाखा अभियंता महेंद्र क्षीरसागर यांनी लेखी पत्र दिलं. त्यामुळं उपोषण मागं घेण्यात आलं. या आंदोलनात दीपक सुर्वे, सतीश मुळीक, नितेश पोवार, इम्रान मकानदार, सचिन हेरवाडे, राहुल घाट, नरसिंह पारीख, सुहास कांबळे सहभागी झाले होते. एकूणच इचलकरंजी महापालिकेत प्रशासन विरुद्ध आवाडे गट यांच्यात सुप्त संघर्ष दिसून येतोय.